नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे, तुमचं Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण AOC centre यामध्ये सफाईगार, मदतनीस, लिपिक, फायरमॅन, चालक या पदाची भरती निघालेली आहे आणि या सर्व पदा मिळून एकूण 625 जागा आहे. तर याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आपण पाहणार आहोत की यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश आहे आणि जी पात्रता काय मागितली आहे. तर Direct recruitment in group C post, ठीक आहे. आणि ही जी भरती निघालेली आहे ही आर्मी विभागामध्ये निघालेली आहे. तर या ठिकाणी युनिटचं नाव दिलेलं आहे, या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, प्लेस ऑफ वर्क दिलेलं आहे आणि एकूण जागा दिलेली आहे. हे तुम्हाला अर्ज भरताना चेक करावं लागेल, ठीक आहे. Electrician, telecommunication mechanic, armament mechanic, ठीक आहे, pharmacist, lower division clerk, fireman, fire engine driver, vehicle mechanic, electrician, fitter, welder, tradesman mate, cook, tin and copper smith, lower division clerk. ही जी भरती निघालेली आहे हे तुम्हाला युनिटनुसार निघालेली आहे. या ठिकाणी युनिटचं नाव दिलेलं आहे आणि कोणत्या युनिटमध्ये किती जागा आहे, कोणत्या पोस्टसाठी जागा आहे, हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. आता हे पाहताना तुम्हाला संपूर्ण PDF जे आहे हे व्यवस्थित वाचावी लागेल. तर या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रासाठी जागा दिलेली आहे. खडकी पुणेमध्ये, पुणे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी जागा दिलेली आहे. यामध्ये लोअर डिव्हिजन क्लर्कच्या 15 जागा आहे, फायरमॅनच्या 4 आहे, व्हेकल मेकॅनिकची 81 आहे, फिटरच्या एकच आहे, मशिनिस्टची 9 आहे, टीन अँड कॉपर स्मिथची 1 आहे, ट्रेड्समन मेट 116 जागा आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे जागा चेक करावं लागेल. आणि यामध्ये पुण्याच्या पण आहे आणखी इंजिन इक्विपमेंट मेकॅनिकच्या, नंतर आणखी या ठिकाणी दिलेली आहे देवलाली नाशिकच्या पण या जागा या ठिकाणी दिलेली आहे. Store keeper, multitasking staff, washerman, cook, barber, tradesman mate. नंतर आहे अहमदनगरच्या पण जागा या ठिकाणी दिलेली आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये पुणे, अहमदनगर, नाशिक या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. जर तुम्हाला महाराष्ट्रामध्ये अर्ज भरायचा असेल तर या युनिटमध्ये तुम्हाला अर्ज भरता येणार आहे, ठीक आहे. या ठिकाणी युनिट दिलेलं आहे, युनिट व्यवस्थित चेक करायचे. महाराष्ट्रामध्ये पुणे, नाशिक आणि अहमदनगर या ठिकाणी तुम्हाला अर्ज भरता येणार आहे. याची एक्झाम सेंटर असणार आहे दिल्ली, गुजरात, गुजरात, ठीक आहे. या ठिकाणी एक्झाम सेंटर पण दिलेलं आहे, या ठिकाणी एक्झाम तुम्हाला द्यावं लागेल. तर बघा मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत यामध्ये जे पदे दिलेली आहे याची पात्रता काय मागितली आहे. पहिली जी पोस्ट आहे फार्मासिस्टची, याची पात्रता मागितली आहे 12वी पास, ठीक आहे. तुम्हाला 12वी पास मागितलं आहे आणि डिप्लोमा मागितला आहे फार्मसीमधला, 12वी पास आणि फार्मसीचा डिप्लोमा. नंतरची पोस्ट आहे इलेक्ट्रिशियन, यामध्ये इलेक्ट्रिशियन पॉवर पण आला आणि टेलिकॉम मेकॅनिक पण आला. याची जी पात्रता मागितली 12वी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये ITI असणे गरजेचं आहे.
नंतरची पोस्ट आहे इंजिनियर इक्विपमेंट मेकॅनिक. याची पण पात्रता 12वी पास आणि संबंधित ट्रेडमध्ये ITI. ठीक आहे, 12वी पास आणि ITI असेल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे व्हेकल मेकॅनिक. याची पात्रता आहे 12वी पास आणि मोटर मेकॅनिक ट्रेड. ठीक आहे, यामध्ये पण ITI मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे आर्ममेंट मेकॅनिक. याची पात्रता मागितली 12वी पास आणि ITI फिटरमध्ये. नंतरची पोस्ट आहे ड्रॉट्समन ग्रेड 2. याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि 3 year diploma in mechanical engineering and equivalent. ठीक आहे, किंवा 2 year diploma certificate in draftsmanship. ठीक आहे, हे जरी असेल तरी भरू शकता किंवा ड्रॉट्समॅनचं सर्टिफिकेट असेल 2 वर्षाचं हे तरी या ठिकाणी तुम्ही अर्ज भरू शकता. आणि तुम्हाला या ठिकाणी एक्सपिरियन्स पण मागितलेला. जर तुम्हाला ड्रॉट्समॅनशिपवर अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला या ठिकाणी 3 वर्षाचा अनुभव लागेल किंवा तुमचा जर डिप्लोमा झाला असेल मेकॅनिकल इंजिनिअरिंगमधले तर तुम्हाला या ठिकाणी अनुभवाची गरज नाही आहे. ठीक आहे, तर नंतरची पोस्ट आहे स्टेनोग्राफर. याची पात्रता मागितली आहे 12वी पास आणि ठिकाणी स्टेनो मागितली आहे 50 इंग्लिश आणि 65 हिंदी ऑन कॉम्प्युटरवर. ठीक आहे, नंतरची पोस्ट आहे मशिनिस्ट. याची पात्रता मागितली आहे ITI. तुमचा ITI झाला असणे गरजेचं आहे. मशिनिस्ट, टर्नर किंवा मिल राईट यामध्ये जर ITI झाला असेल तुमचा तरी तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. हे पोस्ट दिलेली आहे fitter, tin and copper smith, upholsterer, moulder, welder, vehicle mechanic. त्याची जी पात्रता मागितली ITI. जर तुमचा ITI झाला असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. संबंधित ट्रेडमध्ये तुमचा ITI असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे स्टोअर कीपरची. याची पात्रता मागितली आहे 12वी पास. नंतरची पोस्ट आहे लोअर डिव्हिजन क्लर्क. याची पात्रता मागितली आहे 12वी पास. यामध्ये इंग्लिश टायपिंग मागितली आहे 35. लक्षात ठेवायचं, इंग्लिश टायपिंग मागितली 35 ऑन कॉम्प्युटर किंवा 30 हिंदी. ठीक आहे, इंग्लिश 35 किंवा 30 हिंदी दोन्हीपैकी एक काही असेल तरी तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट आहे ड्रायव्हरची. याची पात्रता मागितली 10वी पास आणि या ठिकाणी तुम्हाला हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन मागितला आहे. हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन आणि सोबत तुम्हाला 2 वर्षाचा एक्सपिरियन्स पण मागितला आहे. 10वी पास आणि हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन आणि 2 वर्षाचा एक्सपिरियन्स. नंतरची पोस्ट आहे फायर इंजिन ड्रायव्हर. याची पात्रता मागितली 10वी पास आणि 3 वर्षाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी मागितलेला आहे हेवी व्हेकल ड्रायव्हिंग लायसन्सचा आणि तुम्ही फिजिकल फिट असणे गरजेचं आहे. ठीक आहे, तुम्हाला ड्रायव्हिंगचा एक्सपिरियन्स मागितला आहे हेवी व्हेकलचा 3 वर्षाचा आणि 10वी पास. नंतरची पोस्ट आहे फायरमॅनची. याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला हे जे उपकरण आहे हे तुम्हाला चांगल्या प्रकारे हाताळता येणे गरजेचं आहे. ठीक आहे, संपूर्ण पात्रता या ठिकाणी दिलेली आहे, ही व्यवस्थित चेक करून घ्यायची. नंतरची पोस्ट आहे कुकची, याची पात्रता मागितली आहे फक्त 10वी पास आणि तुम्हाला इंडियन कुकिंगचं नॉलेज असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे ट्रेसमन मेटची, याची पात्रता मागितली आहे 10वी पास. नंतरची पोस्ट आहे बार्बरची, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला बार्बरचं नॉलेज असणे गरजेचं आहे. नंतरची पोस्ट आहे वॉशरमॅनची, याची पात्रता मागितली आहे 10वी पास आणि तुम्हाला मिलिटरी अँड सिव्हिलियन क्लॉथ चांगल्या प्रकारे धुता येणे गरजेचं आहे. MTS यामध्ये सफाईगार, गार्डनर, चौकीदार, बुक बाइंडर यासारख्या पदांचा समावेश असतो. तर याची पात्रता मागितली फक्त 10वी पास. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तुम्हाला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारच्या पोस्ट दिली आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज भरताना PDF व्यवस्थित वाचून घ्यायची. तर या ठिकाणी वयोमर्यादा बघा, 18 ते 25 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला राहणार आहे आणि जी पोस्ट आहे फायर इंजिन ड्रायव्हर, याची वयोमर्यादा 18 ते 30 वर्षापर्यंत. यामध्ये SC STला 5 वर्ष अधिक राहणार आहे आणि OBC कॅटेगरीला 3 वर्ष अधिक राहणार आहे. हँडिकॅप विद्यार्थ्याला कॅटेगरीनुसार 10-10 वर्ष अधिक राहणार आहे. तर बघा मित्रांनो, फायर आणि फायर इंजिन ड्रायव्हर यासाठी तुम्हाला फिजिकल फिटनेस असणे पण गरजेचं आहे. यामध्ये हाईट मागितली आहे 165 सेंटीमीटर, ठीक आहे, आणि चेस्ट मागितली आहे 81.5 सेंटीमीटर आणि 85 सेंटीमीटर फुगून आणि वेट कमीत कमी 50 किलो असणे गरजेचं आहे. तर या ठिकाणी तुमचं फिजिकल टेस्ट कशा प्रकारे घेतलं जाईल हे पण या ठिकाणी दिलेलं आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. यामध्ये तुम्हाला 180 मीटर विथिन 96 सेकंद, ठीक आहे, डिस्टन्स तुम्हाला पार करावं लागेल, हे वजन उचलावं लागेल तुम्हाला, ठीक आहे, 63.5 किलोचं. मित्रांनो, या ठिकाणी तुमची ऑफलाईन एक्झाम घेतल्या जाणार आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार, लक्षात ठेवायचं. ऑफलाईन एक्झाम घेतल्या जाणार आहे, निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी राहणार आहे. 150 मार्क्सचा तुमचा पेपर होणार आहे आणि या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, पदानुसार सिलेबस वेगवेगळा आहे, हा तुम्हाला व्यवस्थित चेक करावा लागेल. यामध्ये general intelligence and reasoning, general awareness, general English, numerical aptitude, trade specific knowledge, जे टेक्निकल पोस्ट आहेत त्यामध्ये तुम्हाला ट्रेडची माहिती विचारली जाणार आहे 50 मार्क्सची, ठीक आहे. आणि जे नॉन टेक्निकल पोस्ट आहेत जसे की स्टोअर किपर, लिपिक, स्टेनोग्राफर याला टेक्निकल माहिती नाही आहे, यामध्ये सरळ सरळ सिलेबस दिलेला आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायचा. ठीक आहे मित्रांनो, सिलेबस सारखाच आहे, फक्त कमी जास्त मार्क्स या ठिकाणी दिलेले आहे आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग पण राहणार आहे. तर बघा मित्रांनो, हा जो अप्लिकेशन फॉर्म दिलेला आहे हा तुम्हाला भरून पाठवायचा आहे, ठीक आहे. याची अंतिम तारीख अजून द्यायची आहे, अंतिम तारीख यायची याची, पण हा तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे, हा तुम्हाला भरायचा व्यवस्थित आणि अर्ज भरून दिलेल्या पत्त्यावर पाठवायचा आहे.
लक्षात ठेवा, हा जो अर्ज आहे तुम्हाला पोस्टाने पाठवायचा आहे.
अर्ज हा ऑनलाईन भरायचा नाही, पोस्टाने पाठवायचा आहे आणि तुम्हाला ज्या युनिटमध्ये अर्ज भरायचा आहे त्या युनिटच्या पत्त्यावर पाठवायचा आहे. आपण जे युनिट पाहिलेले आहे त्या युनिटनुसार तुम्हाला अर्ज भरावा लागेल. तुम्हाला ज्या युनिटमध्ये भरायचा आहे त्या युनिटच्या पत्त्यावर आपला अर्ज पाठवून टाकायचा. याची अंतिम तारीख आहे 17 जानेवारी. 17 जानेवारीपर्यंत तुमचा जो अर्ज हा दिलेल्या पत्त्यावर पोहोचला पाहिजे. 17 जानेवारीची अंतिम तारीख आहे. तर संपूर्ण जर PDF लागत असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त मित्रापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.